Hello सह्याद्रीच्या आजच्या भागात सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी डॉक्टर मृण्मयी भजक. एकोणीसशे पंचाहत्तर जूनमध्ये भारतामध्ये आणीबाणी लागू झाली आणि एकवीस महिन्यांनंतर म्हणजे मार्च एकोणीसशे सत्याहत्तरला आणीबाणी संपली. आणीबाणीचे हे एकवीस महिने कसे होते, त्यामध्ये काय काय झालं, वेगवेगळ्या लोकांच्या त्याच्यावर काय काय प्रतिक्रिया होत्या, हे आज आपण आजच्या कार्यक्रमातून जाणून जाणून घेणार आहोत. आपण म्हणतो की इतिहास हा आपल्याला नेहमी शिकवत असतो, धडे देत देत असतो आणि पुढचं प्रगतीचं आणि बळकट पाऊल टाकण्यासाठी आपल्याला मदतही करत असतो. म्हणूनच आजच्या दिवशी आपण हा विषय घेतलेला आहे. आजचा विषय काय आहे तो जाणून घेऊया. आणीबाणीचे एकवीस महिने हा आजचा आपला चर्चेचा विषय आहे आणि ह्या महत्त्वाच्या विषयावर आपण तशाच तज्ज्ञ व्यक्तींना आज स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. आज आपल्या बरोबर आहेत ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि विचारवंत डॉ.नरेंद्र जाधव आणि ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई. नमस्कार, दोघांचंही कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्कार. नमस्कार.
दोघांचीही अगदी थोडक्यात ओळख करून देते. डॉ.नरेंद्र जाधव हे लेखक, अर्थतज्ज्ञ म्हणून आपल्याला परिचित आहेतच. साहित्यिक, शैक्षणिक, अर्थशास्त्र, कायदा, तंत्रज्ञान अशा वेगवेगळ्या विषयावरची चव्वेचाळीस पुस्तकं त्यांची प्रकाशित आहेत. पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे प्रमुख अर्थतज्ज्ञ, भारतीय नियोजन आयोगाचे सदस्य, राष्ट्रीय सल्लागार समितीचे सदस्य आणि राष्ट्रपती नियुक्त राज्यसभेतील स्वतंत्र खासदार अशी अनेक वेगवेगळी पदं त्यांनी भूषवलेली आहेत. चौऱ्याहत्तर पुरस्कारांचे सर मानकरी आहेत आणि आपल्या लेखणीतून आणि वाणीतून ते नेहमीच समाजाशी जोडले जात असतात. आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई सर. पस्तीस वर्षांहून अधिक त्यांचा पत्रकारितेतला अनुभव आहे. वेगवेगळ्या सामाजिक विषयांवरचं त्यांचं विशेष काम आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरील घडामोडींचा त्यांचा अभ्यास आणि व्यासंग आहे.
भारत पाकिस्तान शांतता समितीसह अनेक महत्त्वाच्या समित्यांवर पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आज या दोघांकडूनही आपण आणीबाणीचे एकवीस महिने या विषयावर माहिती जाणून घेणार आहोत आणि चर्चा करणार आहोत. दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत करते. आणि तुम्ही दोघांनीही आणीबाणीचा काळ अनुभवलेला आहे, तर सुरुवातीला मला तिकडेच यायचंय की तुमचा त्यावेळचा अनुभव काय होता आणि त्यानंतर आपण जाऊयात की मुळात का सुरू झाली. काय सांगाल जाधव सर?
आणीबाणी ज्यावेळी जाहीर आणीबाणीची ज्यावेळी घोषणा झाली तो दिवसही मला आठवतो, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर, म्हणजे जवळजवळ पन्नास वर्ष त्याला झाली.
हम्म हम्म. बरं बरं. हम्म हम्म हम्म.
त्यावेळी मी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अधिकारी होतो आणि त्यावेळी माझं पोस्टिंग मला आठवतंय त्याप्रमाणे विदर्भामध्ये आर्वी नावाचं एक ठिकाण आहे, तिथे माझं पोस्टिंग होतं.
बरं.
पण तिथे सुद्धा ती बातमी पोचली आणि सगळीकडे एकदम भीतीचं वातावरण पसरलं आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरल्या होत्या.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि सुरुवातीची म्हणजे लोक काहीतरी अघटित घडतं आहे असंच सगळ्यांना वाटत होतं.
हम्म
आणि नंतर मग विनोबांचं ते प्रसिद्ध वचन प्रसिद्ध झालं की हे अनुशासन पर्व आहे असं विनोबाजींनी म्हटलं, आणि ते विदर्भातच होते त्यावेळी.
हम्म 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 हम्म. बरं. हम्म हम्म हम्म.
त्यामुळे काही लोकांना ते अनुशासन पर्व वाटत होतं, परंतु त्यावेळी कित्येक महिने सगळीकडे भीतीचं वातावरण होतं.
बरं. हम्म हम्म.
त्याची स्पष्ट आठवण मला आहे. म्हणजे लोक आपापसात बोलायला घाबरत असत.
अच्छा.
म्हणजे ट्रेनमध्ये प्रवास करताना, बसमध्ये प्रवास करताना सुद्धा कोणी कोणाशी बोलत नसे.
हम्म
ट्रेन्स वेळेवर सुटत होत्या, बसेस वेळेवर सुटत होत्या, शिस्तीचं चांगलं नियोजन होत होतं, परंतु कोणाचाही कोणावरही विश्वास नव्हता.
हम्म हम्म.
एकमेकांशी संवाद पूर्णपणे थांबलेला होता आणि त्या सगळ्यांच्या पाठीमागे मोठं भय होतं.
अच्छा.
कारण अफवा पसरलेल्या होत्या की सगळ्या राष्ट्रीय नेत्यांना, राष्ट्रीय नेत्यांनाच काय परंतु स्थानिक पातळीवरच्या नेत्यांना सुद्धा तुरुंगात डांबलेला आहे.
हम्म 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 हम्म
आणि एक बातमी जी प्रसिद्ध झाली ती मला अजूनही आठवते की ज्यावेळी जयप्रकाश नारायण यांना अटक करण्यासाठी ते गेले, ती रात्रीची वेळ, पंचवीस तारखेलाच रात्री अकरा साडे अकराच्या सुमारास ते गेले.
हम्म. बरं. हम्म हम्म. बरं.
त्यावेळी जयप्रकाश नारायणजी हे विश्रांती घेत होते. त्यांना झोपेतून उठवण्यात आलं आणि त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला अटक करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हम्म
त्यावेळी त्यांनी ते तीन शब्द उच्चारले, ते माझ्या मनात कोरून राहिलेले आहेत.
हम्म हम्म.
विनाशकाले विपरीत बुद्धी, हे त्यांचे शब्द होते.
बरं.
त्यामुळे त्यावेळची माझी सगळ्यात मोठी आठवण जी आहे ती भयाचं वातावरण आणि अनुशासन पर्व जरी असलं तरी सुद्धा भयमुक्त कोणीच नव्हतं आणि सगळेजण इतरांना घाबरून राहत होते.
हम्म हम्म हम्म. हम्म.
आणि नंतर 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 जे कानावर आलं ते फारच वाईट होतं, पण ते आपण नंतर त्याबद्दल बोलणारच आहोत.
नक्कीच. हो,
प्राथमिक प्रतिक्रिया ही अशी होती.
नक्कीच. देसाई सर, तुमचा काय अनुभव होता?
नाही, सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की लोकांमध्ये प्रचंड भीती होती.
हं.
म्हणजे असं म्हटलं जातं की अंग्रेजीमध्ये म्हटलं जातं की big brother is watching you,
बर बर.
म्हणजे तुमच्या प्रत्येक हालचालीकडे
हं.
लक्ष असायचं.
हं.
आणि लक्ष म्हणजे त्या काळात टेक्नॉलॉजी तेवढी विकसित नव्हती, पण पोलिसांचं आपल्यावर लक्ष आहे अशा स्वरूपानं प्रत्येकाला वाटायचं.
हं. हं.
आणि सरांनी म्हटलं त्याप्रमाणे बोलण्याची लोक हिंमत करत नव्हते, धाडस करत नव्हते.
हं, हं, हं.
म्हणजे कुठेतरी भीतीचं वातावरण होतं. आणि त्याचबरोबर प्रामुख्याने मध्यमवर्ग जो आहे त्या मध्यमवर्गांना असं वाटत होतं की ट्रेन वेळेवर सुरू आहे, बसेस वेळेवर सुरू आहे.
हं. हं.
त्यामुळे सुरुवातीचा काही काळ हा जो मध्यमवर्ग जो आहे तो मध्यमवर्ग खुश देखील होता सुरुवातीचा काही काळ.
हं. अच्छा. बरं.
पण नंतर त्याचे जे काही परिणाम नंतर जाणवायला लागले, त्याला काही वेळ लागला.
हं, हं.
त्यानंतर लोकांना जाणवायला लागलं की खरं नेमकं काय आहे.
हं, हं, हं.
पण भीती आणि कोणावरही विश्वास नव्हता.
हं.
म्हणजे मी एखाद्या माणसाला, म्हणजे मग तो माझा मित्र जरी असेल तरी मी त्याला काही गुप्त सांगितलं, काही माहिती सांगितली, ती माहिती पोलिसांपर्यंत पोचणार नाही याची काही शाश्वती नसायची.
हं. हं. बरं, बरं.
आणि हे जे काय वातावरण आहे या वातावरणामुळे, आणि भारताने अशा स्वरूपानं कधीच पाहिलं नव्हतं ना.
हो.
कारण स्वातंत्र्य आंदोलन, जर आपण स्वातंत्र्य आंदोलनाचा विचार केला तर त्यातल्या काही व्हॅल्यू जे काय होत्या, मूल्य जे काय होत्या, त्यातलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य एक महत्त्वाचं मूल्य होतं.
हं, हं. हो.
आणि मुळातच त्या मूल्यावरच घाला घालण्यात आला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यात, आणि मला आठवतं की मी त्या ह्याच्यात त्या दिवशी मी मुंबईत नव्हतो, पण मुंबईच्या बाहेर होतो.
म्हणजे हं, हं. अच्छा.
आणि सगळ्यांना माहिती होतं की त्याच दिवशी म्हणजे पंचवीस जूनला जयप्रकाश नारायणची दिल्लीत मोठी सभा होणार आहे, सगळ्यांना माहिती होतं.
हं. बरं, बरं.
आणि त्या सभेत जयप्रकाश नारायणनी दिनकरांची एक प्रसिद्ध कविता, खूप मोठे कवी झाले दिनकर, त्यांची कविता होती की सिंहासन खाली करो
हं. हं, हं, हं. हं.
की लोग आ रहे हैं,
अच्छा.
अशा स्वरूपाची जी काही कविता होती ती जयप्रकाश नारायणनी म्हटली.
हं, हं.
आणि पहिल्यांदा जयप्रकाश नारायणनी त्या दिवशी की लष्कराला आणि पोलिसाला
हं.
तुम्हाला जर सत्ताधाऱ्यांकडनं चुकीचा आदेश देण्यात आला, घटना विरोधी जर आदेश देण्यात आला तर तो मानता कामा नये, अशा स्वरूपाचा जयप्रकाश नारायणनी म्हटलं.
हम्म. बरं.
आणि मी यासाठी मुद्दा म्हणून म्हणतोय की जयप्रकाश नारायणचा एकूण जो काही प्रवास आहे, त्यांचा राजकीय प्रवास,
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे समाजवादापासून गांधीवादांकडनं त्यांचा जो काही प्रवास होता त्यात त्यांनी असं म्हणणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यातनंच की एकूण देशातली काय परिस्थिती होती ते त्यातनं प्रतिबिंबित होत होतं.
हम्म. नक्कीच. म्हणजे तुम्ही दोघांनीही सांगितलं की एकूण भयाचं वातावरण आणि कुठेही बोलण्याला बंदी, म्हणजे संवाद मला वाटतं माणसा माणसांमधला थांबला होता, लादून घेतली होती.
बंदी अशी नव्हती, परंतु लोकांनी स्वतःवर ती बंदी लादून घेतली होती, कारण कोणावर कोणाचाही कोणावर विश्वास नव्हता.
नक्कीच. आता सर, पन्नास वर्ष झाली आहेत या गोष्टीला आणि ज्यांनी हा काळ अनुभवलेला आहे त्यांनी तो प्रत्यक्ष त्यांच्याकडे अनुभव आहे, पण नंतरच्या पिढीने फक्त ऐकलेलं आहे की अशी आणीबाणी पन्नास वर्षांपूर्वी होती.
हम्म हम्म
पण नक्की काय झालं होतं त्याबद्दल सांगा, म्हणजे सुरुवात कशी झाली या सगळ्या गोष्टींची?
हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे ही पहिलीच वेळ नव्हती आणीबाणी जाहीर करण्याची, ही तिसरी वेळ होती.
बरं. तिसरी वेळ होती.
कारण भारतीय संविधानाप्रमाणे तीन तरतुदी त्यामध्ये होत्या.
बरं.
तीनशे बावन्न या कलमामध्ये तीन प्रकारच्या तरतुदी होत्या ज्या आणीबाणी लागू करण्यासाठी परवानगी देणाऱ्या, आणि तीन कारणं त्यामध्ये सांगितली होती.
हम्म हम्म हम्म. अच्छा. बरं.
एक तर परचक्र, परकीय आक्रमण आलं तर, युद्ध सुरू झालं तर, किंवा अंतर्गत उठाव, सशस्त्र उठाव झाला तर, ही तीन कारणं त्यावेळी संविधानामध्ये नोंदलेली होती.
हम्म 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 हम्म. हम्म. हम्म हम्म. बरं.
तर या कारणास्तव हे करता येऊ शकेल.
हम्म हम्म हम्म.
परंतु आणि आपल्याकडे दोन आणि दोन वेळा आणीबाणी लागू करण्यात आली होती.
बरं, ती कधी होती?
एकोणीसशे बासष्ट साली ज्यावेळी भारत आणि चीन युद्ध झालं त्यावेळी आणीबाणी लागू करण्यात आली होती आणि ती पूर्णपणे संविधानाशी सुसंगत अशा प्रकारची होती.
हम्म हम्म. साहेब, ती किती दिवसांची होती त्यावेळची बासष्टची?
मला नेमकं आठवत नाही, परंतु एक, एक दोन महिन्याच्या पलीकडे नसावी.
बरं बरं बरं.
नंतर एकोणीसशे एकाहत्तरचं जे युद्ध झालं ज्याच्यामध्ये बांगलादेशची निर्मिती झाली, त्या युद्धाच्या वेळी, भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी त्यावेळी पुन्हा दुसऱ्यांदा आणीबाणी लागू करण्यात आली होती आणि ती त्याच कारणास्तव युद्ध चाललेलं आहे म्हणून ती आणीबाणी होती.
हम्म हम्म. बरं, युद्ध. हम्म
तिसऱ्यांदा जी झाली त्याची पार्श्वभूमी आपण लक्षात घ्या.
हम्म
तो काळ अतिशय खडतर काळ होता. कारण काय झालं होतं की एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर सरकारी तिजोरीवर खूप मोठा ताण पडलेला होता, सरकारी खर्च प्रचंड वाढलेला होता.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
त्याचा अर्थ असा आहे की भाववाढीचं प्रमाण खूप वाढलं होतं आणि भाववाढीचं प्रमाण खूप वाढलं असताना त्यामध्ये सर्वसामान्य जनता भरडली जात होती.
बरं.
त्यातूनच ऑइल क्रायसिस झाला एकोणीसशे त्र्याहत्तर साली.
बरं.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली जो ऑइल क्रायसिस झाला, पहिल्यांदा कच्च्या तेलाच्या किमती एका आठवड्यात चारशे टक्क्यांनी वाढल्या. पहिल्यांदा टक्क्यांनी पहिल्यांदा पहिल्यांदा ती that was the first oil crisis.
चारशे टक्के, बापरे. हम्म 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 हम्म
त्यामुळे या दोन्हीचा परिणाम असा झाला की भाववाढ अतिशय वेगाने वाढत गेली.
हम्म हम्म.
तुम्हाला कल्पना करणार करता येणार नाही, भारतातली सगळ्यात जास्त भाववाढ कधी झाली असेल तर ती त्या काळामध्ये तेवीस टक्के, वर्षाला तेवीस टक्के भाववाढ, म्हणजे रुपयाची किंमत किती कमी झाली असेल तुम्ही कल्पना करा.
अच्छा. बरं बरं. हम्म हम्म
त्यातून सर्वसामान्य माणूस हा भरडला जात होता आणि सगळीकडेच अस्वस्थ वातावरण होतं.
हम्म हम्म
त्यातून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली रेल्वेचा स्ट्राईक झाला, भारतव्यापी यांनी केलेला स्ट्राईक, जॉर्ज फर्नांडिस यांनी केलेला स्ट्राईक झाला.
हम्म हम्म. हो.
म्हणजे सगळीकडे संप, बंदी आणि सत्याग्रह असं सगळं अतिशय वातावरण दूषित झालेलं होतं.
बरं बरं. एक अस्वस्थ वातावरण होतं.
नंतर त्याच्यावर ठिणगी जी पडली ती बारा जूनला.
हम्म. बर.
बारा जून या दिवशी अलाहाबादच्या हायकोर्टाने निकाल दिला की इंदिरा गांधींनी त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान सरकारी गोष्टींचा उपयोग केला, दुरुपयोग केला, आपल्या पदाचा दुरुपयोग केला, म्हणून त्यांची खासदारकी रद्द केली आणि त्यानंतरची सहा वर्ष त्यांना कुठलीही निवडणूक लढवता येणार नाही असा आदेश हा अलाहाबाद हायकोर्टाने दिला.
हम्म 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 हम्म
त्यावेळी वातावरण फार तंग झालं. त्यावेळी जयप्रकाश नारायण यांनी जाऊन इंदिरा गांधींना असं सांगितलं होतं की तुम्ही या सगळ्या वातावरणामध्ये तुम्हीच पंतप्रधान राहा, परंतु विरोधी पक्षांनाही तुम्ही मंत्रिमंडळात घ्या आणि ज्याला नॅशनल गव्हर्नमेंट म्हणतात ते नॅशनल गव्हर्नमेंट स्थापन करा.
हम्म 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 हम्म. बरं.
पण त्यांचं काही ऐकण्यात आलं नाही. नंतर तर त्यांना भेट द्यायचंही नाकारलं.
हम्म हम्म
त्या दिवशी बारा जून पासून बारा पंचवीस जून पर्यंत या तेरा दिवसामध्ये खूप घडामोडी घडल्या आणि ते त्या घडामोडींमध्ये त्यांनी असा निर्णय घेतला की त्यांच्या राजकीय अस्तित्वालाच धक्का होता.
हम्म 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 हम्म
त्यावेळी त्यांनी असा निर्णय घेतला की आपण इमर्जन्सी लागू करायची. पण इमर्जन्सी लागू करताना पार्लमेंटच्या दोन्ही सभागृहांची परवानगी घेणं आवश्यक असतं, लेखी निवेदन करणं आवश्यक असतं राष्ट्रपतींना. परंतु पंचवीस जूनच्या रात्री निवेदन करण्यात आलं, म्हणजे राष्ट्रपतींना पत्र लिहिण्यात आलं.
हम्म हम्म
त्याच्यावरती मध्यरात्री उठून फखरुद्दीन अली अहमद हे त्यावेळी अध्यक्ष होते, आपले राष्ट्रपती होते, त्यांनी सही केली आणि दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन त्यांना सांगण्यात आलं खरं म्हणजे मंत्रिमंडळाची बैठकीत निर्णय झाल्याशिवाय इमर्जन्सी लागू करता येत नव्हती, परंतु त्यावेळी संविधान पूर्णपणे धाब्यावर बसून तो निर्णय घेण्यात आला आणि मंत्रिमंडळाला फक्त त्याची माहिती देण्यात आली आणि तिथून हे सगळं पर्व सुरू झालं असं मला वाटतं.
हम्म. राष्ट्रपती. हम्म बरं. नक्कीच. देसाई सर, तुम्ही काय सांगाल? आता सरांनी सांगितलं की बारा जून ते पंचवीस जून ह्या काळातल्या घडामोडी काय होत्या आणि मुळात जो अलाहाबाद कोर्टाचा निर्णय होता तर ती केस मला वाटतं एकोणीसशे एकाहत्तर साली झाली होती आणि त्याबद्दलही थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
रायबरेली म्हणजे तेरा दिवस अत्यंत महत्त्वाचे होते, पण त्याला पार्श्वभूमी सरांनी खूप डिटेलमध्ये सांगितली.
हां.
एकोणीसशे एकाहत्तरची निवडणूक मार्च महिन्यात झाली आणि साडेतीनशेहून अधिक जागावर इंदिरा गांधी किंवा काँग्रेसचा विजय झाला.
हम्म हम्म हम्म.
त्यानंतर डिसेंबर महिन्यात बांगलादेशसोबत जे काही युद्ध झालं, पाकिस्तानसोबत जे काही युद्ध झालेलं त्यात बांगलादेश निर्माण झालं आणि सोळा डिसेंबरला पाकिस्ताननी शरणागती पत्करली भारतासमोर.
हम्म. हम्म. बर.
हे झालं. त्यानंतर जे काही क्रायसिस, ऑइलचा क्रायसिस जे काही निर्माण झालेला एकोणीसशे त्र्याहत्तरचा, आणि त्यामुळे महागाई प्रचंड वाढलेली आणि त्या काळात इन्फ्लेशनचा जो काही दर होता तो अभूतपूर्व अशा स्वरूपाचा आपल्या देशात निर्माण झालेला आणि त्यात ठिणगी पडली ती बारा जूनला.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म.
न्यायमूर्ती जगमोहन सिन्हांनी जो काही निकाल दिला आणि त्यात ज्या स्वरूपानं सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करण्यात आलेला आणि त्यात यशपाल कपूर नावाचे जे काही अधिकारी होते, नंतर ते इंदिरा गांधीचे इलेक्शन एजंट होते, त्यांचा ज्या स्वरूपानं उपयोग करण्यात आला त्यावरनं खासदारकी त्यांची रद्द करण्यात आली आणि पुढच्या सहा वर्ष ते निवडणूक लढू शकणार नाही अशा स्वरूपानं निकाल दिला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यात जयप्रकाश नारायणनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, कारण जयप्रकाश नारायण आणि इंदिरा गांधी यांचे संबंध खूप चांगले संबंध होते.
हम्म. बरं.
जयप्रकाशजी इंदिरांना नेहमी बेटी म्हणायचे,
अच्छा.
तिथून
अशा स्वरूपाचे त्यांचे संबंध होते.
हम्म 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 हम्म.
कारण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, जयप्रकाश नारायण माणूस जो होता ना तो खूप वेगळा अशा स्वरूपात, अत्यंत प्रेमळ अशा स्वरूपाने ती व्यक्ती होती.
हम्म. हम्म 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 हम्म.
जयप्रकाश नारायण त्यांची मिसेस प्रभावती देवी, या दोघांचा त्या स्वरूपात स्वभाव होता.
हम्म हम्म.
पण इंदिरा गांधींनी त्यांचं ऐकलं नाही. त्या काळात त्या तेरा दिवसात इंदिरा गांधींवर सगळ्यात जास्त प्रभाव सिद्धार्थ शंकर रेचा होता.
हम्म. बरं.
आणि सिद्धार्थ शंकर रे आणि संजय गांधी या दोघांनी इंदिरा गांधींवर दबाव आणला की इमर्जन्सीशिवाय आपल्याकडे पर्याय नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि सुरुवातीला इंदिरा गांधी त्यासाठी तयार नव्हत्या, परंतु शेवटी दोघांकडनं, सिद्धार्थशंकर रे आणि संजय गांधी या दोघांकडनं ज्या स्वरूपानं दबाव आला त्यामुळे शेवटी पंचवीस जूनला रात्री इंदिरा गांधी आणि सिद्धार्थशंकर रे हे दोघे राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमदकडे गेले आणि त्यानंतर रात्रीच आदेश निघाला.
हम्म.
पण तो आदेश निघाल्यानंतर
आणि त्याचं कारण देण्यात आलं होतं ते internal disorder, external aggression नाही, वॉर नाही, इंटरनल डिसऑर्डर.
internal internal disorder, एक्सटर्नल होताच, कारण त्याच दिवशी जयप्रकाश नारायणनी दिल्लीच्या सभेत म्हटलेलं, त्यांनी पोलिसांना आणि लष्कराला आव्हान केलेलं की तुम्हाला चुकीचा आदेश दिला तर तो तुम्ही मान्य करायचा नाही आणि त्या स्वरूपानं लोकांवर लाठ्या गोळ्या चालवायचा नाही, अशा स्वरूपानं जयप्रकाश नारायणनी लोकांना पोलिसांना आव्हान केलेलं. तर त्या तेरा दिवसात या सगळ्या ज्या काही घटना घडल्या मला असं वाटतं की ते अत्यंत महत्त्वाच्या होत्या.
बरोबर आहे.
त्यानंतर पुढच्या सहा महिने पुढच्या सहा महिन्यात देखील इंदिरा गांधींना वचतच वाटत होतं की आपल्याकडनं जे काय झालंय ते चूक झाली.
नक्कीच. खरं तर आत्ता तुम्ही जे वर्णन केलं एकूणच की त्याच्यावरून त्यावेळची परिस्थिती काय आहे याचा बऱ्यापैकी आपल्याला अंदाज आलेला आहे आणि तिथे काय झालेलं आहे याच्याबद्दलही आपण अनेक वर्तमानपत्रांमध्ये म्हणा किंवा काही लेखांमध्ये आपण वाचत असतो. कार्यक्रमाच्या वेळेची आपल्याला आज मर्यादा आहे, तर त्यामुळे मला असं वाटतं की आपण इतिहासातून काय धडा घेतला पाहिजे याकडे मी थेट येते. डॉक्टर जाधव सर, तुम्ही काय सांगाल घटनेच्या दृष्टिकोनातून की नंतर काही बदल झाले का आणि काय घटनेच्या दृष्टिकोनातून तुम्ही सांगाल?
नाही, तत्पूर्वी मला एक दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात.
हो.
घटनेमध्ये पहा, इमर्जन्सीच्या आणीबाणीच्या काळात नेमकं काय झालं होतं, लोक त्याचा लोकांवर काय परिणाम झाला होता, आपण वैयक्तिक अनुभव पाहिले.
हम्म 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 हो.
परंतु पहिली गोष्ट जी झाली होती ती म्हणजे सगळे मूलभूत अधिकार काढून घेण्यात आले होते.
हम्म हम्म हम्म
सगळे जगण्याचा, सन्मानाने जगण्याचा मूलभूत अधिकार सुद्धा काढून घेण्यात आला होता. सगळे मूलभूत अधिकार, अभिव्यक्तीचा अधिकार हा त्यातला एक भाग आहे, सगळे मूलभूत अधिकार काढून घेण्यात आलेले होते.
हम्म हो.
सगळी सत्ता ही केंद्रीय म्हणजे मंत्रिमंडळाकडे आणि त्यातून पंतप्रधानांच्या हातामध्ये केंद्रित झाली होती आणि प्रेस सेन्सॉरशिप लागू करण्यात आली होती.
हम्म
प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया रद्दबादल करण्यात आलं होतं आणि वर्तमानपत्रात त्याची प्रतिक्रिया म्हणून ज्या लेख यायचे तर त्यांनी अग्रलेखाच्या जागी कोरे कोरी जागा सोडायला सुरुवात केली निषेध म्हणून.
हम्म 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 अच्छा. ओ हो हो.
असं सगळं ते चाललं होतं.
बर बर बर.
हा सगळा परिणाम झाला होता. आता यानंतर होऊ नये म्हणून तर त्यावेळी इंदिरा गांधींनी केलेल्या ते अपील केलं होतं स्वतःच्या सुटकेसाठी, त्या अपिलावरती सुनावणी होऊ नये म्हणून एकोणचाळीसावी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करण्यात आली, ज्या योगे त्यांना पूर्णपणे वाव देण्यात आला की काही.
हम्म हम्म
आणि लोकसभेची मर्यादा पाच वर्ष जी असायची आणि आता परत आहे ती सहा वर्षाची करण्यात आली.
हम्म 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 अच्छा.
हे सगळं त्या काळात झालं होतं. मात्र हे परत होऊ नये यासाठी, आणि त्यावेळी इंदिरा गांधींची लोकप्रियता सुरुवातीला इतकी प्रचंड होती, त्यांना दुर्गा म्हणण्यात आलं होतं बांगलादेशच्या विजयानंतर.
हम्म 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 हम्म
परंतु त्यानंतर ज्यावेळी आर्थिक परिस्थिती बिघडत गेली त्यानंतर त्यांचा तोल सुटत गेला आणि त्या कोर्टच्या केसने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं.
वाजपेयींनीच म्हटलं
नक्कीच.
त्यावेळी त्यावेळी जे घडलं ते परत घडू नये म्हणून आपल्याकडे अमेंडमेंट करण्यात आली.
हम्म
इंदिरा गांधींनी एकोणचाळीसावी अमेंडमेंट केली होती आणि बेचाळीसावी अमेंडमेंट केली होती. या दोन्ही घटना विरोधी होत्या, संविधानाचा निपात करणाऱ्या होत्या.
बर बरं.
तर त्या सगळ्या पुन्हा बदलण्यात आल्या. चव्वेचाळीसावी अमेंडमेंट करून त्या पुन्हा बदलण्यात आल्या आणि पूर्ववत करण्यात आला.
हम्म
आणि यानंतर आणीबाणी लागू करण्यात करण्यामध्ये असंख्य अडथळे निर्माण करण्यात आलेले आहेत या चव्वेचाळीसाव्या
अमेंडमेंट.
अमेंडमेंटमधून. आणि अशा प्रकारे आपण ती उपाययोजना केलेली आहे.
हम्म
परंतु लोकांनी सजग राहणे, आपल्या मूलभूत अधिकारांबद्दल सजग राहणे हाच त्यावरचा निर्वाणीचा उपाय आहे.
हम्म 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 सर, तुम्ही काय सांगाल?
नाही, निश्चित सरांनी म्हटलं त्याप्रमाणे की एकोणचाळीसवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती, त्या अनुषंगानं जे काही फंडामेंटल राईट्स होते त्या सगळ्या फंडामेंटल राईट्स सस्पेंड करण्यात आलेल्या.
हां हां. हम्म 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 हम्म
आणि माध्यमाच्या संदर्भात जर विचार केला, कारण माझा माध्यमाशी संबंध असल्यामुळे त्यावर मला बोलणं जास्त जास्त आवडेल की त्या आणीबाणीच्या काळात एकूण भारतात दोनशे त्रेपन्न पत्रकारांना पकडण्यात आलेलं, अटक करण्यात आलं, टू फिफ्टी थ्री.
हम्म हो हो. तुम्ही स्वतः देखील चळवळीमध्ये होता तेव्हा. अच्छा.
आणि त्यातलं सगळ्यात मोठं नाव होतं कुलदीप नय्यर.
हम्म हम्म
कुलदीप नय्यर त्या काळात इंडियन एक्सप्रेसचे सिनियर एडिटर होते. आणि सव्वीस तारखेचं वर्तमानपत्रच आलं नाही कुठलं. अठ्ठावीस जूनला जे काही वर्तमानपत्र आले, अठ्ठावीस जूनला, त्या दिवशीचं इंडियन एक्सप्रेसचा जो काही एडिटोरियल जे काय होतं तो ब्लँक होता.
हम्म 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 बर.
म्हणजे त्या काळात सगळ्या वर्तमानपत्रांनी काही महत्त्वाची भूमिका घेऊन आणीबाणीचा विरोध केला नव्हता, पण निश्चित काही वर्तमानपत्र होती, उदाहरणार्थ इंडियन एक्सप्रेस, the statesman.
हम्म हम्म
आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधना नावाचं साप्ताहिक, त्याने आणीबाणीच्या विरोधात भूमिका घेतलेली.
हम्म
तसं पंजाबमधनं प्रताप आणि वीर प्रताप नावाचे दैनिक निघायचे, त्यांनी देखील ब्लँक एडिटोरियल ठेवलेलं.
बर बर.
आणि महत्त्वाचं यासाठी लक्षात घेतलं पाहिजे, प्रताप आणि वीर प्रताप हे जे काही वर्तमानपत्र उर्दू आणि हिंदी जे काय होते त्यांची सुरुवात एकोणीसशे एकोणीसमध्ये लाहोरहून झालेली आणि त्यांचे संपादक भगतसिंगचे सहकारी होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म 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 बरं बरं. हम्म अच्छा, नक्कीच. म्हणजे हम्म हम्म हम्म
म्हणजे अशा स्वरूपानं वर्तमानपत्रांचा जो काही रोल राहिला, नंतर अडवाणींनी एक खूप महत्त्वाचं वाक्य सांगितलेलं पत्रकारांच्या संदर्भात की तुम्हाला जेव्हा वाकण्याचं सांगण्यात आलं तेव्हा तुम्ही रेंगाळले.
हम्म हम्म
अशा स्वरूपानं एल के अडवाणींनी
हम्म
रेल्वे They were
पत्रकारांचा
नक्कीच.
told to they were told to they were told to to bend, but they chose to crawl.
To crawl, told to bend, you crawl.
वा वा वा, नक्कीच.
असं वाक्य.
असं खूप म्हणजे खरं तर ह्या सरांच्या आठवणी आहेत, त्यांनी हा प्रत्यक्ष काळ अनुभवलेला आहे आणि त्याचं अतिशय यथार्थ वर्णन आजच्या कार्यक्रमात केलेलं आहे. खरं तर वेळेची मर्यादा आहे, नाहीतर हा विषय खरं तर आपल्याला आणखीही वेळ चर्चा करायला आणि तुमच्याकडून जाणून घ्यायला नक्कीच आवडलं असतं, पण वेळेच्या मर्यादेमुळे आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही दोघेही वेळात वेळ काढून इथे आलात आणि ह्या महत्त्वाच्या विषयावर आमच्या दर्शकांना या विषयावर प्रकाश टाकलात, त्याबद्दल सखी सह्याद्री हॅलो सह्याद्री दूरदर्शनच्या संपूर्ण टीमतर्फे आपले अगदी मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद. दर्शको हो, आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन कार्यक्रमात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.